तर बघा, काय माहिती आहे. बंधनामुळे टीईटीचे परीक्षार्थी वाढले. 4.75 लाख विद्यार्थ्यांनी अर्ज भरले. गतवर्षीपेक्षा लाखाहून अधिक वाढ. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार शिक्षण सेवेत येऊ इच्छिणाऱ्या नव्या उमेदवारासह सेवेत कार्यरत राहू इच्छिणाऱ्यांना टीईटी परीक्षा उत्तीर्ण अनिवार्य आहे. यामुळे टीईटी परीक्षा देणाऱ्यांच्या संख्येत वाढ झाली. टीईटीसाठी यावर्षी 4,75,000 उमेदवारांची नोंदणी झाली असून गेल्या वर्षीच्या तुलनेत टीईटीसाठी सुमारे 1,70,000ंनी नोंदणीत वाढ झाली आहे. अनुदानित, विनाअनुदानित, कायमी विनाअनुदानित शाळांमध्ये पहिली ते आठवी इयत्तांच्या शिक्षणसेवक शिक्षक पदावर नियुक्तीसाठी उमेदवारांना टीईटी उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. परीक्षा परिषदेने जाहीर केलेल्या वेळापत्रकानुसार 23 नोव्हेंबरला टीईटी परीक्षा राज्यभरात होत आहे. पहिली ते पाचवी इयत्तासाठी पेपर 1 सकाळी, तर सहावी ते आठवी या इयत्तेसाठी पेपर 2 दुपारी होणार आहे. या परीक्षेच्या नोंदणीसाठी 15 ते सप्टेंबर ते 3 ऑक्टोबरपर्यंत मुदत देण्यात आली होती. राज्यातील अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीमुळे काही उमेदवारांना ऑनलाईन अर्ज भरण्यात अडचणी आल्याने परीक्षा परिषदेने अर्ज भरण्यासाठी 1 ऑक्टोबरपर्यंत, 9 ऑक्टोबरपर्यंत मुदतवाढ दिली होती. गेल्या वर्षी या परीक्षेत गैरप्रकार रोखण्यासाठी बायोमेट्रिक फेस रेकग्निशन, कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित CCTV camera अशा उपाययोजना करण्यात आल्या होत्या. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.